परिस्थितीवर मात करत जिद्द आणि चिकाटी ठेवून प्रामाणिकपणे प्रयत्न केल्यास यश निश्चित मिळतं. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे कोल्हापूरच्या कागल तालुक्यातील यमगे इथला I P S अधिकारी झालेला मेंढपाळ बिरदेव सिद्दाप्पा डोणे. जेव्हा केंद्रीय लोकसेवा आयोगाचा निकाल लागला तेव्हाही बिरदेव बेळगाव सीमा भागात मेंढराच्या कळपात असल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे सीमा भाग युवा समिती आणि नातेवाईक मित्रपरिवाराने मेंढराच्या तळावरच बिरदेवचा धनगरी फेटा बांधून अन घोंगडं देऊन आगळा वेगळा सत्कार केलाय. दरम्यान एका मेंढपाळाचा मुलगा I P S अधिकारी झाल्यामुळे त्यांच्यावर जिल्ह्यातून कौतुकांचा वर्षाव होत आहे. कागल तालुक्यातील यमगे इथल्या सर्वसामान्य कुटुंबातील बिरदेव डोणे यानं केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत देशात पाचशे एक्कावन्न रँक मिळवून I P S पदाला गवसणी घातले. तळावर अभ्यास करत U P S C करणाऱ्या बिरदेवला पहिल्या दोन प्रयत्नात अपयश आलं. मात्र जिद्द, चिकाटी आणि प्रामाणिक अभ्यासाच्या बळावर त्याने यंदा यश खेचून आणलं आणि I P S अधिकारी बनला. दरम्यान जिद्द आणि चिकाटी ठेवून प्रयत्न करा, यश निश्चित मिळेल. शिवाय व्यसनापासून लांब राहा, चांगल्या मित्रांची संगत करा आणि ध्येय गाठण्यासाठी कष्ट करा, असं आवाहन बिरदेव डोणे यांनी केलंय.
कागल यमगे येथील तरुण बिरदेव सिद्धाप्पा डोणे यांनी देशभरात आपल्या मातृभाषेतून आणि आपल्या marathi माध्यमातून त्यांनी हे शिक्षण घेतलेलं आहे. कोणीही संकुचित स्वभाव ठेवू नये आणि आपल्या मातृभाषेतून शिक्षण घ्यावं आणि आपली ही संघटना महाराष्ट्र युवा समिती सीमाभाग सीमा प्रश्नासह मराठीसाठी आणि आपल्या मातृभाषेसाठी झटत असते. आणि आज आमच्या संघटनेचे अध्यक्ष श्रीमान शुभम शेळके यांच्या वतीनं आम्ही त्यांचा सन्मान करत आहोत. तो बिरदेव यांनी तो स्वीकारावा असं मी त्यांना विनंती करतोय.
सिलेक्ट करण्यामागचं कारण हेच होतं की आपल्या यशाकडे बघून आपल्यासारखीच परिस्थिती असणारे प्रतिकूल परिस्थितीतून मुलं पुढे येऊन त्यांना पण असं वाटेल की यार, इतक्या कठीण परिस्थितीतून हा विद्यार्थी यश मिळवू शकतो, तर माझ्यासारखी परिस्थिती असणाऱ्या मी पण, त्यासारखीच परिस्थिती असणाऱ्या मी पण प्रयत्न, जिद्द आणि चिकाटी ठेवून प्रयत्न मिळवू शकतो. सो माझ्या विद्यार्थ्यांना एकच आव्हान राहील, व्यसनापासून दूर राहा, चांगल्या मित्रांची संगत ठेवा आणि जे ध्येय ठेवले त्या ध्येयासाठी चांगले झगडत राहा. आर्थिक अडचणी कधीच तुमचा बाधा बनायला नाही पाहिजेत हे मला वाटतंय, कारण ज्यावेळी तुमची जिद्द आणि चिकाटी खूप अटमोस्ट असेल त्यावेळी मदतीचे हात तुम्हाला शंभर टक्के सरसावतील, हे माझं मनापासून आणि अगदी मनापासूनचं म्हणणं आहे. कारण माझी सिच्युएशन काही तुमच्या सिच्युएशनपेक्षा खूप जास्त काही वेगळी नाही आहे. We are similarly situated. So मला एवढंच म्हणायचं आहे की प्रयत्न कराल तर यश नक्कीच तुम्हाला भेटेल.
बिरदेवनं आपल्या कष्टातून साध्य केलेली आहे. या प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांना स्पर्धा परीक्षेत यश गाठून त्या ठिकाणी I P S झालेला आहे तो. आणि आमच्या सीमा भागामध्ये आम्ही संघटना म्हणून काम करत असताना सामान्य ज्ञान स्पर्धांच्या आयोजन याचसाठी करत होतो की आमच्या या भागात खास करून स्पर्धा परीक्षांसाठी सहभाग घेणाऱ्या युवकांचं प्रमाण अत्यल्प आहे, खूप कमी आहे. आणि या बिरदेवकडून त्यांनी खऱ्या अर्थानं प्रेरणा घेऊन आमच्या सीमा भागातील युवकांनी स्पर्धा परीक्षांसाठी प्रयत्न केला पाहिजे आणि ह्या प्रतिकूल परिस्थितीत जर तो यश मिळवू शकतो तर प्रत्येक युवक त्या ठिकाणी या स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवण्यासाठी त्या जिद्दीनं प्रयत्न केला तर नक्कीच त्यांना यश मिळेल. अशा पद्धतीची प्रेरणा या युवकाकडून प्रत्येकानं घ्यावी मी अशी विनंती आणि आव्हान प्रत्येकाला करतोय. आम्ही महाराष्ट्र एकीकरण युवा समिती सीमाभाग यांच्या वतीनं त्या याच्या जिद्दीला, याच्या कष्टाला त्या ठिकाणी सन्मान मिळावा यासाठी आज त्याचा सन्मान करण्यासाठी इथं आलोय. प्रत्येकानं परत एकदा मी प्रत्येकाला विनंती करतो, स्पर्धा परीक्षा फक्त उत्तर भारतातल्या युवकांसाठी नाही तर प्रत्येकानं प्रयत्न करून त्या ठिकाणी या स्पर्धेत यश मिळवलं पाहिजे आणि याची प्रेरणा त्या ठिकाणी बिरदेव देतोय. खऱ्या अर्थानं त्याचं परत एकदा मी आमच्या संघटनेच्या वतीनं अभिनंदन करतो.